नमस्कार, मी आता वेंगुर्ला पोलीस स्टेशन च्या आवारात आहे, आवाराच्या बाहेर आहे. साधारण 2 तासापूर्वीच मी आलो आहे. SP साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे SP साहेब सौरव कुमार अग्रवाल हे इथे पोचलेले आहेत आणि याच्यापूर्वीच ते पोचलेले आहेत आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस आपल्या परीने प्रयत्न करतायत आणि शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचं त्यांनी वेंगुर्ला पोलीस आणि सिंधुदुर्ग पोलिसांनी यांनी आवाहन केलेलं आहे. कोणत्याही अफवांना वगैरे बळी पडू नका आणि समाजात तेढ निर्माण होण्यासारखे काही मेसेज किंवा काही वक्तव्य वगैरे असं करू नका असं पोलिसांतर्फे सांगण्यात आलं आहे. आणि कृपया सिंधुदुर्ग जिल्हा आपला शांत आहे, शांत राहावा यासाठी पोलिसांनी आवाहन केलं आहे. आपणही सजग नागरिक म्हणून शांतता प्रस्थापित करणं हे आपले कर्तव्य समजून आपापल्या परीने सिंधुदुर्ग जिल्हा आपला संयमी जो आहे तो शांत आणि संयमी राखण्याचा आपण प्रयत्न करूया. LBN न्यूजतर्फे बाळा राणे, वेंगुर्ला पोलीस ठाणे येथून. धन्यवाद.